3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11. डोळे उघडू नका, श्वास घ्या, सोडा. या भस्त्रिका प्राणायामाचा फायदा मी सांगतो, तुम्ही करत करत ऐकायचंय. फुफ्फुस चांगलं राहतं आपलं, सर्दी पडसं होत नाही, नाकाला शेंबूड जास्त येत नाही, डोकं दुखत नाही, शांत झोप लागते. असा असणारा हा भस्त्रिका प्राणायाम रोज आपण जर 1-2 मिनिट केला तर निश्चितप्रमाणे आपलं मन शांत होतं. आणि लहान मुलाचं मन शांत झालं की त्याचं मन त्या मनाकडून काहीही काम करून घ्यायचं झालं तर चांगल्या पद्धतीनं आपल्याला घेता येतं. आपण आता या असणाऱ्या संस्थेमध्ये काय करतो आहोत, शाळेमध्ये शिकायला येतो आणि जे आपले शिक्षक आणि गुरुजन वर्ग जे शिकवतात ते चांगलं आपल्या लक्षात राहण्यासाठी रोज 2 ते 3 मिनिटं हा व्यायाम करायचा. विश्राम, विश्राम, सावकाश डोळे उघडायचे. आता आपण काय करूया, याच्या पुढील प्राणायाम म्हणजे कपालभाती प्राणायाम. तो कसा करायचा माहिती आहे का? आपण तोंडाने खोकतो का नाही, तोंड बंद करायचं, नाकाने ठसकायचं. ते किती करायचं, रोज 5 मिनिट करायचं. हो का? करा करा, सगळेजण करा. याला कपालभाती प्राणायाम म्हणतात. याने काय होतं, भूक चांगली लागते, खाल्लेलं व्यवस्थित पचवलं जातं. नाही तर बऱ्याच वेळा आपले आई वडील म्हणतात, आमचं का नाही मुलाला भाकरीच खात नाही, जेवतच नाही हो, त्याचं त्याला भूकच लागत नाही. कपालभाती प्राणायाम रोज केलं ना त्याला चांगली भूक लागते, खाल्लेलं व्यवस्थित पचवलं जातं आणि मग अन्न आपण ग्रहण केलं, सेवन केलं की आपण चांगलं सदृढ आपलं शरीर बनवलं जातं. शरीर सदृढ बनवलं की मेंदू आपला चांगला काम करतो. लहान मुलांनी 12-18 वर्षाच्या खालील किंवा 15 वर्षाच्या खालील असणाऱ्या मुलानं रोज 10 मिनिट हा प्राणायाम करायचा, ठीक आहे नाही? विश्राम, विश्राम. आणि याच्यानंतर अनुलोम विलोम प्राणायाम आहे, तो कसा करायचा आमचे चोपडे सर दाखवतील.
वरती लावायचंय आणि उजव्या परत
सर्दी कुणाला आहे होणार नाही, पडसं, सर्दी, पडसं, खोकला हा आजार होणार नाही. वातावरणामध्ये जरी बदल घडला, घडलेल्या बदलाला प्रतिकार करण्याची क्षमता आपल्यामध्ये राहते. कारण डाव्या नाकपुडीतून आपण थंड हवा घेतो, उजव्या नाकपुडीतून उष्ण घेतो. थंड आणि उष्ण हवा आपल्या शरीरात गेली की आपलं आंतरिक तापमान, इंटरनल टेम्परेचर बॅलन्स केलं जातं, संतुलित. की आपल्याला ऋतुकालमान बदलला तरी आपण त्या बदललेल्या ऋतूला प्रतिकार करण्याची क्षमता आपल्यामध्ये निर्माण होते. दुसरं, स्मरणशक्ती वाढते, झोप शांत लागते, हे की नाही? बऱ्याच जणांना काय होतं माहिती आहे का, बेडवर शिशू करण्याची सवय असते, हा आहे की नाही? तुम्ही बरेच खवळतात आपल्याला, मग ते सुद्धा टळलं जातं. असा असणारा हा अनुलोम विलोम प्राणायाम आहे. मन शांत राहतं. आणि शिक्षकाने किंवा आपल्या गुरुजनांना आपल्या शाळेमध्ये शिकवताना पूर्णपणे सगळंच्या सगळं जसंच्या तसं स्मरणात राहतं. नवे नवे परीक्षेत राहतच राहतं. अनंत कालावधीपर्यंत ते लक्षात आपल्या राहण्यासाठी अनुलोम विलोम प्राणायामाने ऑक्सिजन आपल्या शरीरात गेला की आपली स्मरणशक्ती वाढते. विश्राम, विश्राम. याच्या पाहिजे गोळी पिऊ नका आत्ताच, आधी पाहून घ्या. तीन बोट डोळ्यावर, तर्जनी कपाळावर, अंगठ्याने कानाच्या, दोन पाय बंद करायच्या, श्वास भरायचा आणि नाकाने ओमचं गुंजन भरभराप्रमाणे करायचं. तर चला आपण बघूया. 3 वेळा झाला असेल तर हात खाली घ्या. विश्राम, विश्राम. 3 वेळा झाला असेल, हात खाली घ्या. हाताची ध्यान मुद्रा, डोळे बंद करा. आपणाला उद्गीत प्राणायाम म्हणजे दीर्घ ओंकाराचं उच्चारण करायचं आहे. कशासाठी? आता लहान मुलांना काय बीपीचा त्रास होत नाहीये, परंतु उद्गीत प्राणायामानं तुमचा मस्तिष्क, मन हा एकदम कार्यक्षम बनला जातो आणि आपली स्मरणशक्ती जास्त वाढते आणि निरोगी राहण्यासाठी आपली शरीराची पूर्वतयारी या योगे करवली जाते. असा असणारा उद्गीत प्राणायाम म्हणजे ओंकाराचं दीर्घ असं उच्चारण. चला श्वास भरा, 3 वेळा करून घेऊया.
विश्राम. कुणी डोळे उघडायचे नाही, हात जसेच्या तसे ध्यान मुद्रेमध्ये. कुणीही बोलायचं नाही, डोळे बंद करायचे. हे आहे प्रणव ध्यान. रोज आपण 2 ते 3 मिनिट, 15 वर्षाखालील मुलांना 3 ते 4 मिनिट, मॅक्झिमम 5 मिनिटापर्यंत असं स्थिर बसायचं. या योगे आपल्यातला चंचलपणा स्थिर होतो आणि बुद्धीमध्ये त्याचं परिवर्तन होतं. ज्या गुरुजन असतील त्यांनी याचं लक्षात घ्यायचं. रोज प्रणव ध्यान, वर्ग चालू होण्यापूर्वी ओंकार 3 वेळा आणि प्रणव ध्यान 1, 2 ते 3 मिनिट घेतलं तर तो विद्यार्थी शिक्षण तुम्ही शिकवता ते ज्ञान अर्जन करून घेण्याची त्याची क्षमताच वाढवली जाते. म्हणून रोज जर त्यांनी या पद्धतीनं.